जाने जाना. हॅलो. लाजूचे पप्पा गेलेले आहेत त्यांचा हिशोब आणायला. चिठ्ठ्या वगैरे आणायला गेलेले आहेत जॉबचे. मला घ्यायला आले होते ते आज, म्हणजे रोजच येतात. खूप ऊन आहे बाहेर, खूप जास्त ऊन आहे. अरे आता आम्ही उद्या परवा जाणार आहे गणपतीपुळेला. तो ब्लॉग खूप जबरदस्त होणार आहे. मी एक महिना झाला आहे, एक महिन्यापासून क्लास लावलेला आहे स्पीकिंगचा, पण मी काही त्याचा व्लॉग वगैरे काही काढला नाही. काढायचा आहे मला त्याचा व्लॉग. आणि मेन म्हणजे असं की मला क्लास वगैरे पण दाखवायचं आहे तुम्हाला व्लॉगमध्ये, पण आता इकडून आल्यावर बघू. मला वेळच ॲडजस्ट होत नाही. 12 ते 1 असतो माझा क्लास. कोण आलाय लाईव्हला? हाय करा. कमेंट करा कोण आलंय लाईव्हला प्लीज. हे बघा, मला पिंपल आलंय. फिरायला जायचंय आणि पिंपल आलाय पा. मी क्लासला चालली, 3 दिवस झाले. 3 दिवसापासून कामाशाने सकाळी स्वयंपाक झाला का कामं वगैरे, दीदीला जेवण करून यायचं म्हणून 3-4 दिवस झाले मी आंघोळ करूनच येत नाही आहे मी क्लासला. आणि हे बघा, लाजूचे पप्पा आले. त्यांचं तोंड बघू शकता तुम्ही. खूप ऊन आहे बाहेर.
तर मी काही आंघोळ वगैरे करूनच येत नाही. पण मग मी असं ऑब्झर्व केलं आहे की 3-4 दिवस झाले मी आंघोळ करून नाही येत आहे, तर माझा अभ्यास खूप चांगला, खूप चांगला होत आहे माझा अभ्यास.
ही लाईव्हला सांगतो काय पागलपणा आहे काय नाही.
मग खूप जास्त आता वेळच भेटत नाही काही काही.
खरकटी आहे.
याला म्हणतात शिकण्याची जिद्द.
शिक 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 शिकण्याची जिद्द.
हा, शिकण्याची जिद्द आहे मला. मला खूप इच्छा आहे स्पीकिंगची, त्याच्यामुळं. अभी ये हम जा रहे घर को. पहिले लाजूला मार्शमेलो घ्यायचे तिचे कालचे, ते वापस करायचे कालचे.
रोज रोज नको मार्च मेलो.
काल नाही खाल्लं तिने. रोज नको, पण मग ते रिटर्न करायचे. नितीन काय गवळे, हाय. हे बघा, सिग्नलला आली आहे मी. 9 लोक लाईव्हला आहे माझ्या आणि एक सुद्धा जण मेसेज करत नाहीये. फक्त मेसेज वाचतात. अरे तुम्ही बोलाल तर तुमचे मेसेज तुम्हाला रिप्लाय मिळणार किंवा म्हणजे ओळखी होईल असं.
असं.
हे बघा, हे पवन रेस्टॉरंट आहे. इथे खूप सुंदर तवा पुलाव मिळतो. तवा पुलाव खूप सुंदर मिळतो इथं.
खायचं का मग?
पोरगी घरी आहे. लाजोला जर आणलं असतं तर खाल्लं असतं. हाय नितीन दादा, बोला बोला बोला. खूप बेकार ऊन आहे. काय झालं? लवकर लवकर कमेंट करा प्लीज. पप्पा बघा ना, 11 लोक कमेंट लाईव्हला आहे, पण नुसतं बघतात यार, कोणी बोलतच नाही, कमेंटही नाही करत, काही नाही.
त्यांना वाटतं काय असं आहे का काय?
काय पागल आहे म्हणून.
तू खरंच पागल आहे.
आज मार्केट बंद आहे.
का बरं?
हे सर्व सुनसान वाटतंय.
ते सूर्यदेवनी जरा चमत्कार करेल ना, त्यामुळं. भूक लागली आता, घरी जेवायला काय?
सकाळी चपात्या बनवल्या होत्या, ताईनीच पोहे बनवले होते.
मग?
Hello Kukuuu, hello. Wellness coach Abhimanyu Khedkar, hello. Papa, Sagar medical.
परत टर्न मारा.
मग एक साईडला इथं लावा ना, तुम्ही जाऊन चेंज करून या.
परत असं या परत. हा.
मी जाते.
उन्हातून जा तू. संध्याकाळी गेलं नाही चालणार का?
चल, पोरगी आता जवळ आली की तिला खुश करायसाठी काय तर वाटतं नाही का त्या?
नाही ना, काय द्यायचंच नाही ना, खायचं येऊन जाऊन तेच का?
ठीक आहे, चला. घ्या ना, काढा ना अशी गाडी.
काय गाडी.
हॅलो.
येडा काय अंडा सगळे चिवती आहे. अरे पण केव्हाच उभा होतो मी, टर्न मारला, एडा गाड्याने गाडी काढली.
काय श्वेता, काय ते राहुल भाऊ कशा शिव्या देत आहे? तुमच्यासारखी गाडी नाही येत पप्पा लोकांना चालवता.
हा, एडा गांडे म्हणून गाड्यांचे लायसन घेतले मग त्यांनी.
नाही हो, आहे ना बाप्पा मी.
काय होतंय? आणि नाशिकची पेटीन शिवी आहे. गर्वाने बोला आपण नाशिक करे.
ऐकल्या मी शिव्या. श्वेता म्हणते ऐकल्या मी शिव्या. पाहिलं.
तिकडची कोणती आहे?
मुंबईची कोणती आहे का शिवी एखादी सांग बरं बाई. आई घाल्या.
आई जावाडे.
आई जवळ हाय घाल्या.
आई जावाडे.
काय शिव्या देत. बेकार ऊन आहे, बापरे, बेकार ऊन आहे, बेकार. हे बघ ना ग श्वेता, 8 लोक लाईव्ह वर आहे. आता थोड्या वेळात 17 झालते. कोणीच बोलायला रेडी नाही. खूप कुठं चालल्या हो? अगं क्लास लावला ना स्पीकिंगचा, तर आता मला भाऊ तुझे घ्यायला आले, घरी चालली. सिद्धार्थ एकता. वहिनी येतो म्हणतात नाही का?
हम्म?
सांग. माझ्याशी बोला. ओके. आता मी घरी पोहोचतीये. हे बघ, इथं आले मी. इथं आलेली आहे. आता गेल्याबरोबर लाजो बघ कशी मारती मला. हो ना, आता लाजो घरी आहे. आता गेल्याबरोबर मला चांगली मारते ती. मोबाईलचं कवर पण चेंज करायचं होतं, हे खराब झालं होतं खूप. तर मोबाईलचं कवर पण चेंज केलं. लाजूने पूर्ण सॅरलॅकने खराब केलं होतं. टू व्हीलर आहे धक्क्यात?
नाही. इथं उतर, सांगितलं मी गाडी लावायला.
एक मिनिट बाप्पा. लई चिडायची भीती वाटते, धडपडून जाते माणूस, माहितीये का? गाडी लावायला चालले, गाडी लावायला चालले. राणीताई जेवण व मेस सर्व्हिस. मी इथं थांबलेली आता. आणि आता इथून टू व्हीलरवरून घरी.
थांबव.
गाडी आहे ना?
पंचर आहे ना.
घ्या ना, नंतर टाकताय ना.
तू का पागल आहे का? पंचर गाडी कशी घ्या म्हणून राहिली?
हे ऊन किती आहे बाप्पा. नको. आम्ही कमाल सांगायचं ना, पटापटा निघून गेली असती. खूप ऊन आहे आणि मला पैदल नेत.
पायी पायी.
पायी पायी घेऊन चालले. किती ऊन आहे बेकार. मग तिथं गाडी लावायची, तिथून मी पटापटा गेली असती. एवढं दूर इकडं मला किती चटके लागायला लागले.
थोडंसं उन्हात आलं तर तुम्हाला असं होणार, उन्हात तानात काम करावं लागतं, त्यामुळे आम्हाला काय होतं.
तुमच्या तर आमच्याच हे फरक आहे.
हा.
तुम्ही जेंट्स आहे, आम्ही लेडीज आहे. मला नाही समज, तुम्हाला माहिती आहे मला. ऐक, हे बघा, मी एवढा मोठा घुंगट घेऊन चाललेली आहे. चला बाय, कारण की मला चलताना दम.
चालताना चालताना.
हो, माझी भाषा अशीच आहे. ओके, तुम्हाला समजतं ना माझी भाषा?
असं झालं.
बस,
नाही.
Bye bye. घर.
टोपी बिपी पाहिलं का? टोपी पाहिलं का?